नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी 5 ऑगस्टपासून 12 ऑगस्टपर्यंत शहरातील 30 प्रमुख वाहतूक चौक आणि ठिकाणी अवजड वाहनांना बंदी लागू केली जाणार आहे. पुण्यात सतत कोसळत असलेला मुसळधार पाऊस आणि पावसामुळे रस्त्याची झालेली दुरावस्था, रस्त्यावरील खड्डे आणि त्या खड्ड्यांच्या अपुऱ्या दुरुस्तीमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी वाढली आहे. पुणे शहर वाहतूक पोलिसांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. पुणे शहर वाहतूक पोलिसांनी रविवारी एक अधिसूचना जारी करून शहरातील 30 प्रमुख ठिकाणी सकाळी 9 ते रात्री 10 पर्यंत अवजड वाहनांना बंदी लागू केली. या अवजड वाहनांमध्ये ट्रक, डंपर, कॉन्क्रीट मिक्सर आणि इतर जड वाहनांचा समावेश आहे. पुण्यात कोणकोणत्या ठिकाणी अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संचेती चौक, पौडफाटा चौक, राजाराम पूल, दांडेकर पूल, निलयम पूल, सावरकर पुतळा चौक, लक्ष्मीनारायण सिनेमा चौक, सेवन लव चौक, पंडोल अपार्टमेंट चौक, खणे मारुती चौक, पॉवर हाऊस चौक, RTO चौक, पाटील इस्टेट चौक, ब्रेमण चौक, शास्त्रीनगर, आंबेडकर चौक, चंद्रमा चौक, मुंढवा चौक, नोबेल चौक, लुल्लानगर ते गोळीबार मैदान, लुल्लानगर ते गंगाधाम, पुष्पामंगल चौक, राजस सोसायटी, पोल्ट्री चौक, उंड्री, पिसोळी, हांडेवाडी, अभिमनाश्री बाणेर, अभिमनाश्री पाषाण. बंदीचा नियम अवजड वाहनांसाठी असला तरी आपत्कालीन सेवांमध्ये सहभागी वाहनांना या नियमांमधून सूट देण्यात आली आहे. आता या अवजड वाहनांवरील बंदीमुळे आता तरी पुण्यातील वाहतूक कोंडी सुटणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.